नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चक्क आता सावली देणार मेहंदळे कुटुंबाला वंशाचा दिवा. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की सावलीचा किती तिरस्कार केला जातोय, कारण की तिलोत्तमाला तर अजिबात देखील पटलेलं नसतं की सारंग आणि सावलीने लग्न केलेलं. पण शेवटी शेवटी आता तिलोत्तमालाच मात्र सावलीचे पाय धरायची वेळ येते, कारण की मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की सावली मात्र सगळ्यांना गुड न्यूज देते, कारण की सावली पुढे प्रेग्नेंट होणार आहे आणि तीच आता मेहंदळे कुटुंबाच्या वंशाला दिवा देणार आहे. पण तोपर्यंत ही सारंग आणि सावली हे दोघांना देखील खूप कठीणामध्ये दिवस काढावे लागत असतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की तारा आणि ऐश्वर्या किती खतरनाक आहेत, कारण की या दोघींना देखील सावलीचं चांगलं झालेलं कधी देखील देखवत नसतं, कारण की तरी देखील सावली मात्र सगळ्यांसोबत प्रेमाने वागत असते. पण ही ऐश्वर्या तर इतकी हरामखोर असते की ऐश्वर्या म्हणते की काही जरी झालं तरी या घरामध्ये सावलीचं बाळ कधी देखील जन्माला येऊन देणार नाही, कारण की काही जरी झालं तरी मेहंदळे कुटुंबाला मात्र फक्त आणि फक्त वंशाचा दिवा माझाच असेल, कारण की या बाकी कोणाचा देखील इथे येऊन देणार नाही मी, त्यासाठी वाटेल ते मी प्रयत्न करायला देखील तयार आहे. तर इकडे ही तारा मात्र सगळ्यांसमोर असं वागत असते की जसं काही हीच सगळ्यांची लाडकी आहे, कारण की तुम्हाला माहीतच असतं की या ताराचे खायचा चेहरा एक आणि दाखवायचं एक आहे, कारण की रंग बदलणाऱ्या सरड्यापेक्षा जास्त देखील ही तारा स्वतःचे रंग बदलत असतात, कारण की तिला आत्तापर्यंत सगळी हेल्प मात्र सावलीने केलेली असते, तरी देखील तिच्या विरोधात जाऊन आता सगळं काही काम करायचं ठरवते, कारण की सावलीला चक्क आता तारा ही खालचापणा दाखवायचा प्रयत्न करते आणि म्हणते की तू माझी असिस्टंट आहे, माझी नोकर आहे आणि कायम तू तेच राहणार. तरी देखील ही सावली मात्र सगळ्यांचं ऐकून घेऊन सगळं काही करत असते. तरी देखील सारंगला माहीत असतं की आपली बायको सगळ्यांचं किती काम करते, सगळ्यांची किती हेल्प करते, तरी देखील तिचं कोणी देखील कौतुक करत नाही, कारण की ह्या ताराची तर खरी काही लायकीच नसते, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल, कारण की तिचा आवाज बी नसतो आणि तिला नीट गाता देखील येत नसतं. हे सगळं फक्त आणि फक्त सावलीच्या जीवावरती आजपर्यंत चाललेलं असतं. पण तिला माहीत असतं की एक ना एक दिवस आता तिची हकलपट्टी नक्कीच होणार आहे, कारण की तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की ज्यावेळेस मात्र सावली ही गुड न्यूज देते सगळ्यांना, त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस मात्र तिलोत्तमा तर एवढी खुश होते, कारण की तिला कळतं की चक्क माझ्या सारंग आता बाबा होणार आणि सावली चक्क आई होणार आणि ह्या कुटुंबाला एक वंशाचा दिवा भेटणार. त्यावेळेस मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकलेली असते. तर इकडे त्यावेळेस मात्र तारा आणि ऐश्वर्याचं थोबाड पाहण्यासारखं होतं, कारण की ह्या दोघी देखील एवढ्या चिडतात. तर चक्क ऐश्वर्या आता असं बोलते की मी काही जरी झालं तरी सावलीचं बाळ संपवून टाकणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पुढे जाऊन ही ऐश्वर्या काय करेल का सावलीच्या बाळासोबत? एक कमेंट करायला विसरू नका. तर हे अपडेट तुम्हाला खूप दिवसानंतर पाहायला भेटेल, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या सगळ्या भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.